श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी.
जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रीतम कापसे, युवा सेना जिल्हाधिकारी, नागपूर शहर. हिंदू म्हणून जन्मलो, हिंदू म्हणून मरणार नाही, अशी सिंहासारखी डरकारी देऊन 14 ऑक्टोबर 1956 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लाखो अनुयायांबरोबर दीक्षाभूमी येथे धम्मदीक्षा दिली. त्या प्रतिर्थ नागपूर मध्ये असंख्य लाखो संख्येने अनुयायी येत असतात. त्यांना माझ्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
युगों से शापित मानव को बदल दिया वरदानों में. हीन दिनों के आंसू तुम्ही ने बदले हैं मुस्कानों में.